ठाण्यात भाजप जिल्हाध्यक्षपदावरून गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली रस्सीखेच अखेर थांबली आहे. पक्षाने जाहीर केलेल्या जिल्हाध्यक्षपदाच्या यादीमध्ये ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी संदीप लेले यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. पक्षाने जाहीर केलेल्या जिल्हाध्यक्षपदाच्या यादीमध्ये ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी संदीप लेले यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशातील संघटनात्मक जिल्ह्यांकरिता जिल्हाध्यक्षपदांची घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक ठिकाणी सक्षम जिल्हाध्यक्ष देण्याचा प्रयत्न यावेळी भाजप नेतृत्वाने केला आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी संदीप लेले यांची नेमणूक केली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी ठाणे शहरासाठी योग्य अध्यक्षाची निवड केली असून ठाणे शहरातील जुने जाणते कार्यकर्ते आणि पदाधिकारी लेले यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून काम करतील. आमदार केळकर यांच्या मार्गदर्शनही असल्याने आगामी निवडणुकीत याची प्रचिती निश्चित येईल, असा विश्वास जुने आणि निष्ठावंत महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष समन्वयक भारतीय जनता पार्टीचे उद्योग आघाडी महाराष्ट्र प्रदेश शैलेश शर्मा यांनी व्यक्त केला आहे. संदीप लेले यांची ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती होताच शैलेश शर्मा यांनी त्यांची भेट घेऊन अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.